या परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर पाण्याची योजना जरी पूर्ण झाल्या असल्या तरी ते पाणी शेतापर्यंत जाईपर्यंत त्याला बराच काळ लागतोय. आज बांधापर्यंत पाणी आलं हे एक चित्र अर्धसत्य आहे, परंतु शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये आज पाणी उभं आहे हे पूर्ण सत्य आहे. त्याचं कारण शेतकऱ्यांनी उभा केलेल्या द्राक्षबागा आज पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. त्याचबरोबर फळं असतील, भाजीपाला असेल, याला सुद्धा प्रॉपर मार्केट मिळत नाही. परंतु अलीकडच्या काळामध्ये ह्या महायुती सरकारनं शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आणलेल्या आहेत आणि ही आमची शेतकऱ्याची गाडी ट्रॅकवर येईपर्यंत काही कालावधी जाणार आहे. त्यामुळं भविष्यामध्ये शेतकऱ्यांसाठी अनेक योजना येत आहेत. त्याचबरोबर एकनाथभाई शिंदेच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये महिलांसाठी खास करून लाडकी बहीण ही योजना आणली. त्या दिवसापासून आज आमच्या लाडक्या बहिणी त्यांच्या कनवटीला 1500 रुपये आल्यानंतर त्या लेकीकडे जात आहेत, पंढरपूरला जात आहेत, कधी वाटेल त्या ठिकाणी त्यांच्या नातेवाईकाकडे जात आहेत. यापूर्वी त्यांच्याजवळ पैसा असायचा, परंतु हक्काचा पैसा आज या लाडक्या बहिणींना एकनाथभाई शिंदेने दिलेला आहे. लवकरच 1500ची पेन्शन ही 2100वर जाते. त्यामुळे महिला वर्गामध्ये खूप समाधान आहे. अनेक गोष्टी करायच्या आहेत. या भागामध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी पात्र लाभार्थ्यांना योजना पोचलेली नाही. प्रत्येक भागात गेल्यानंतर 5-10 5-10 महिला त्या ठिकाणी आम्हाला सापडून येत आहेत की त्या पात्र असून सुद्धा त्यांना ती योजना पोचलेली नाही. त्यामुळे भविष्यात या आमच्या जिल्हा परिषद मतदारसंघातील गावामध्ये एकही गाव असं राहणार नाही की त्या ठिकाणी या सरकारच्या कल्याणकारी योजना पोचणार नाही.
आता आपलं असं वेगळं विजन काय आहे की युवकांच्यासाठी, वृद्धांच्यासाठी असं विजन म्हणून आपण काय असं अवलंबन केलेलं आहे का?
मुळात सावर्डे गावचा प्रथम लोकनियुक्त सरपंच झाल्यानंतर या गावामध्ये पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून प्रचंड मोठं काम झालं. सावर्डे गाव पाणीदार झालं. या गावातील राजकीय धार बोथट झाली, आमचं मनोमिलन झालं आणि सर्व वृद्धापासून अगदी तरुणापर्यंत आम्ही हातात हात घालून काम केलं. आज जर हा परिसर पाहिला तर या ठिकाणी डोंगर परिसर आहे.
डोंगरपुर.
पडणारा पाण्याचा थेंब ना थेंब या परिसरामध्ये आज रुजलेला आहे. गावात पडलेलं पाणी गावाच्या बाहेर गेलेलं नाही, त्यामुळं गाव पाणीदार झालं. आणि हा जो परिसर आहे हे म्हसोबाचं मंदिर आहे, फुटकाखाना म्हटलं जातं. याच ठिकाणी आमिर खान सुद्धा याच झाडाखाली बसून जेवले होते.
अरे वा,
त्यामुळं या परिसरामध्ये अनेक जण आता सत्यमेव जयते याच परिसरात याच ठिकाणी बसून जेवले.
सेलिब्रिटी लोक.
अशा पवित्र अशा तांबड्या मातीमध्ये अनेक पैलवान घडलेत. हा शिवार सुद्धा त्याच पैलवानांचा आहे. स्वर्गीय भारत भीम ज्योतिराम दादा पाटील या तांबड्या मातीतलीच कुस्ती देशभर पोहोचवण्याचं काम केलं. याच गावचे स्वर्गीय विष्णुपंत सावर्डेकर दादोजी कोंडदेव पुरस्कार विजेते तेही याच मातीतले आणि त्यांचे वारसदार पैलवान संभाजीदादा पाटील सावर्डेकर आमचे मार्गदर्शक तेही याच मातीतले. एवढंच नव्हे, या सावर्डे गावातील स्वर्गीय धोंडीराम नाना पाटील यांनी नेतृत्व केलेलं आहे. एक चांगलं आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. शेतीतज्ञ नामदेव बापू माने पाटील याच मातीतले. अनेक प्रयोग त्यांनी यशस्वी केले, अनेक वाण द्राक्षाचे त्यांनी तयार केले आणि या महाराष्ट्रामध्ये अगदी नाशिकपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. त्यामुळं यांचा वसानी वारसा विचाराचा मी जोपासतोय. या शेतीमध्ये चांगलं काम काही करता येईल, या महिलांना हाताला काम काही देता येईल, हा विचार घेऊन आम्ही आज पुढे जातोय.
आज आपण या जर पाहिलं तर या भागामध्ये आता आपल्या शेजारील गाव मोठं ते मणेराजुरी, मणेराजुरी सावर्डे हे गावाची जर गणना केली तर द्राक्षाची पंढरी म्हणून ओळखलं जातं. तर ह्या भागामधील द्राक्ष बागायतदारांच्यासाठी आपण असं काय नवीन योजना किंवा जे दलाल लोक आहेत ते पळून जातात किंवा पैसे दिले जात नाहीत, जे व्यापारी येतात तेही पैसे बुडवून जातात, याच्यावरती काय आपण असा ठोस उपाय मार्ग काय असा अवलंबन करणार आहात का?
मी द्राक्ष बागायतदार आहे, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे. या शेतकऱ्यांची व्यथा अनेक वर्षे आम्ही पाहतोय. आजपर्यंत या परिसरातील शेतकऱ्यांनी पिकवलेले द्राक्ष मार्केटला पोहोचवण्याचं काम करतायत, परंतु ते स्वतःच्या द्राक्षाचा दर ठरवू शकत नाही. मला या माध्यमातून सांगावंसं वाटतंय की तरुणांना शेतकऱ्यांना एकत्रित करून आम्ही पिकवलेली द्राक्षे बाजारात जाण्यापूर्वी त्या व्यापाऱ्यांचा दर आम्ही बांधावर ठरवू, त्यासाठी आम्ही शेतकरी संघटित करू. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या या द्राक्षबागेसाठी, ऊसासाठी लागणारी औषधं असतील, खतं बी बियाणं असतील, या माध्यमातून मोठ्या प्रमाणात GST या सांगली जिल्ह्यातून जातोय. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये सरकारच्या माध्यमातून हा GST शेतकऱ्यांसाठी पूर्णपणे माफ व्हावा, अवजारासाठी GST माफ व्हावा, औषध बी बियाण्याचं GST पूर्ण माफ व्हावा, यासाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेच्या माध्यमातून आम्ही प्रस्ताव देऊ. आमच्या सोबत आज जिल्हा प्रमुख बापू इथं आहेत. मुळातच शिवसेना ही 80% समाजकारण आणि 20% राजकारण करते. आज शिवधनुष्य घराघरात पोचलेला आहे. आज आमचा हा पक्ष या भागात जरी कमी असला तरी खात्रीशीर सांगतो, या मणेराजुरी मतदारसंघातून या जिल्हा परिषद सभागृहामध्ये मी या भागातून निश्चितपणे निवडून जाईन आणि ह्या शेतकऱ्यांच्या, या माता भगिनीच्या, तरुणांच्या जेवढ्या काही व्यथा असतील, ज्या काही कल्याणकारी योजना असतील, या जिल्हा परिषद माध्यमातून गावापर्यंत, ग्रामीण भागापर्यंत आणण्याचा माझा प्रयत्न असेल.
आपले स्वतः आपण उमेदवार आहात, आपण बऱ्याच ठिकाणी पंचायत समिती उमेदवार दिलेत. आपण या भागाचा आता दौरा जो करत आहात बापू, त्या भागात दौरा करत असताना आपल्याला काय जाणवतं की या भागामध्ये काय शिवसेनेचं असं आता प्राबल्य असं निर्माण झालेलं आहे का?
मुळामध्ये तुमचा पहिला शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मी एक उत्तर देतो. तुम्ही द्राक्ष बागेचा विषय काढला. खरं तर तासगाव तालुक्यामध्ये द्राक्ष बागेचं वाण ठरवणारा तासगाव तालुका आहे. या ठिकाणी नवनवीन शेतीमध्ये प्रयोग करणारा तालुका नाव आहे त्याचं तासगाव तालुका आहे. सगळ्यात मोठं बेदानाचं उत्पन्न तयार होणारा हा तालुका आहे. देशाच्याच नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यात जिथून बेदाना जातो तो तासगाव तालुका आहे. द्राक्ष बागेच्या बाबतीमध्ये आपण आता प्रश्न केला की नवीन आपण काय करणार. काकांनी सांगितले अनेक मुद्दे आहेतच. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आता हवामानातले बदल, हवामानातल्या बदलामुळं द्राक्ष हे असं पीक आहे की त्याला पाऊस चालत नाही, गारा चालत नाही, इतर दुकट हवामान चालत नाही,
निसर्गावर अवलंबून आहे.
आणि निसर्गाच्या अवकृपेनं पोटच्या पोराच्या पेक्षा जास्त सांभाळलेली द्राक्षबाग ही अचानक त्यावेळेला खराब होते आणि लाखो रुपये खर्चून शेतकरी सोसायटीचं कर्ज काढतो, बँकांचं कर्ज काढतो, सावकाराकडून कर्ज काढतो आणि अशा वेळेला मग ती द्राक्षबाग वाया गेल्यानंतर मग ते शेतकऱ्याकडे आत्महत्येशिवाय काही पर्याय उरत नाही. आणि म्हणून आमचा पहिला प्रयत्न असा आहे की या द्राक्षेच्या बागेच्या संदर्भात पीक विम्याचे जे निकष आहेत ते पीक विम्याचे निकष बदलले पाहिजेत. म्हणजे जेवढं किमान मी म्हणतो शेतकऱ्याला फायदा राहू दे, पण किमान जेवढा त्याचा उत्पादन खर्च झालेला आहे तो खर्च तरी किमान नुकसान झाल्यानंतर ते शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून ठिकाणी प्रयत्न करतोय. राहिला विषय शिवसेनेचा, तुम्हाला आठवत असेल की पूर्वी याच तासगाव तालुक्यामध्ये शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, अनेक सरपंच होते. कालांतरानं सहकार संस्कृती आली, शिक्षण संस्कृती आली, उद्योग संस्कृती आली आणि सांगली जिल्ह्यामध्ये एवढे मातब्बर नेते काँग्रेस, राष्ट्रवादी आणि तेच नेते परत भाजपमध्ये जाऊन हे पक्ष मोठे झाले. परंतु शिवसेना का मोठी झाली नाही तर शिवसेनेचं त्यावेळेचं नेतृत्व हे ग्रामीण भागाकडे लक्ष देण्याचं फारसं गांभीर्यानं नव्हतं आणि म्हणून आपल्या भागामध्ये शिवसेना मोठी नाही. परंतु आज जर आपण बघितलं तर या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे 34 नगरसेवक आहेत. सांगली महापालिकेमध्ये 2 नगरसेवक निवडून आलेले आहेत. म्हणजे पहिली सांगली जिल्ह्यातली शिवसेना ही अनिल भाऊ बाबर यांच्या मतदारसंघापुरती शिवसेना आहे, कारण त्यांची स्वतःची ताकद आहे अशा ठिकाणी मानलं जायचं.
विटा खानापूर
परंतु आपण जर बारकाईने केला असेल तर शिराळ्याचा नगराध्यक्ष शिवसेनेचा आहे, शिराळ्यामध्ये 3 नगरसेवक शिवसेनेचे आहेत. इस्लामपूरमध्ये, ईश्वरपूरमध्ये सध्याच्या 2 नगरसेवक आहेत, 5 नगरसेवक आमचे 25 ते 100 मतात पडलेले आहेत.
आष्ट्यामध्ये थोड्या मतात पडलेले आहेत. आम्ही जतला पॅनल लावलं होतं. सांगलीमध्ये आम्ही जवळजवळ शेवटच्या क्षणी मित्र पक्षांना आम्हाला फसवल्यामुळं शेवटच्या क्षणी आम्ही 65 उमेदवार उभा केले. आमच्यामुळं भारतीय जनता पार्टीचे 15 उमेदवार पडले आणि आमचे 2 उमेदवार त्या ठिकाणी ताकदीने निवडून आले आणि आमचे जवळजवळ 9 उमेदवार थोड्या मतात पडलेले आहेत. आणि आजही मी तुम्हाला सांगतो, सांगली जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य निवडून येणार आहेत. आम्हाला तासगाव तालुक्यामध्ये एक एवढा आनंद आहे, प्रदीप काकांच्या रूपानं पहिला जिल्हा परिषद सदस्य निवडून येण्याचा मान या ठिकाणी आम्हाला मिळणार आहे याची आम्हाला खात्री आहे. शिवसेना ही रस्त्यावर काम करणारी संघटना आहे आणि म्हणून आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी आपण जर बघितलं तर सकाळपासून दुपारपर्यंत प्रचार करतात. दुपारी कुठेतरी झाडाखाली देवळामध्ये बसून जेवण करायचं, अर्धा तास विश्रांती घ्यायची, कारण दुपारी लोक शेतात गेलेले असतात, कामाला गेलेले असतात आणि त्यानंतर परत प्रचाराला सुरुवात करायची. म्हणजे आमची काय हॉटेल संस्कृती असलेला आमचा पक्ष नाही. बाकीचे पक्ष 12 वाजेपर्यंत प्रचार करायचा आणि पुन्हा कुठल्या तर हॉटेलमध्ये जाऊन ताव मारायचा, ही आमची संस्कृती नाही. आमचा कार्यकर्ता हा मातीशी जुळलेला कार्यकर्ता आहे, मातीशी नाळ असलेला कार्यकर्ता आहे. आणि त्यामुळे तासगाव तालुक्यामध्ये मग येळावीमध्ये आमचे कुलदीप देवकुळे आहेत, मांजर्ड्यामध्ये सचिन चव्हाण आहेत, या ठिकाणी सावर्ड्या तुमच्या सावळजमध्ये आमचा प्रशांत सदामते आहे, पंचायत समितीला आमचा तिथं युवा कार्यकर्ता प्रमोद उगारे आहे, प्रदीप काकासारखं सक्षम नेतृत्व या तालुक्याचं. सावर्ड्याचे या ठिकाणी जिथं मणेराजुरीसारखा मोठा गट आहे, पण छोट्या गावामध्ये उमेदवारी त्या ठिकाणी पक्षानं देऊन त्या लहान गावांचा सन्मान करण्याचं काम या ठिकाणी शिवसेनेने केलेलं आहे. मला खात्री आहे ग्रामीण भागामध्ये शिवसेना.
निश्चितच आपण जे बोललात त्यामध्ये खरंच आपल्याला यश लाभो हेच आम्ही प्रार्थना करतो. आपण हे दिलखुलास आमच्याशी बोलला, चर्चा केली, त्याबद्दल आपलं दोघांचंही स्वागत किंवा आभार मानतो.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.